Pro kabaddi सीझन 12मध्ये आपल्या महाराष्ट्रातील प्लेअर देखील खूपच धमाकेदार प्रदर्शन करत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या महाराष्ट्रातील टॉप 10 रेडर कोणते आहेत, ज्यांनी सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेतले आहेत, असे 10 खेळाडू कोणते आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सीझन 12च्या एकूण 74 मॅचेस झालेल्या आहेत. तर या 74 मॅचेस नंतर आपल्या महाराष्ट्रातील टॉप 10 रेडर कोणते आहेत ते आपण पाहणार आहोत. तर जराही न वेळ घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये नंबर 10च्या स्थानी येतो तो म्हणजे युवा प्लेअर श्रीधर कदम. श्रीधर कदम हा गुजरातकडून खेळतोय. गुजरातने त्याला NYP कॅटेगरीमधून घेतले होते. त्याने एकूण 6 मॅचेस खेळले आहेत. या 6 मॅचेसमध्ये त्याने 9 रेड पॉईंट घेतले आहेत. श्रीधर कदम याला सबस्टिट्यूट म्हणून खेळत होता, परंतु तो जेव्हा जेव्हा येतो तेव्हा खूपच चांगलं प्रदर्शन करतो. नंबर 9च्या स्थानी देखील गुजरातमध्ये असलेला खेळाडू आहे तो म्हणजे आर्यवर्धन नवाडे. आर्यवर्धन हा सीझन 12च्या ऑप्शनमध्ये अनसोल्ड होता, परंतु गुजरातच्या एका प्लेअरला दुखापत झाली, त्याच्यामुळे आर्यवर्धनला रिप्लेसमेंट म्हणून घेतले आहे. त्याने 5 मॅचेस खेळले आहेत आणि या 5 मॅचेसमध्ये 12 रेड पॉईंट घेतले आहे. नंबर 8 वर हरियाणामध्ये असलेला विशाल ताटे येतो, ज्याने एकूण 6 मॅचेसमध्ये 16 रेड पॉईंट घेतले आहेत. त्याचबरोबर त्याने एक सुपर 10 देखील मारला आहे. विशालला जास्त संधी नाही भेटत, परंतु जेव्हा जेव्हा त्याला खेळवता तो खूपच उत्कृष्ट प्रदर्शन करतो. तर विशाल ताटे हा नंबर 8च्या स्थानी येतो. नंबर 7 वर नाशिककर आकाश शिंदे येतो. आकाश शिंदे या सीझनला बेंगलुरू बुल्सकडून खेळतोय. आकाशने आतापर्यंत 8 मॅचेस खेळल्या आहेत आणि 8 मॅचेसमध्ये 35 रेड पॉईंट घेतले आहेत आणि त्याने एक सुपर 10 देखील मारला आहे. तर आकाश शिंदे हा नंबर 7 वर येतो. नंबर 6च्या स्थानी puneri paltan चा कॅप्टन Aslam inamdar आहे, ज्याने एकूण 11 मॅचेसमध्ये 40 रेड पॉईंट घेतले आहेत आणि त्याने यामध्ये एक सुपर 10 देखील मारला आहे. तर Aslam inamdar हा नंबर 6च्या स्थानी येतो. नंबर 5 वर रत्नागिरी एक्सप्रेस अजिंक्य पवार येतो. अजिंक्य पवार यंदा दबंग दिल्लीकडून खेळतोय. अजिंक्यने एकूण 13 मॅचेस खेळले आहेत आणि या 13 मॅचेसमध्ये 41 रेड पॉईंट घेतले आहेत. तर अजिंक्य पवार हा नंबर 5च्या स्थानी आहे. नंबर 4च्या स्थानी you मुंबाचा स्टार रेडर अजित चौहान येतो, ज्याने एकूण 8 मॅचेसमध्ये 52 रेड पॉईंट घेतले आहेत. त्याचबरोबर त्याने 3 सुपर 10 देखील मारले आहेत. अजित चव्हाण हा मागील 3-4 मॅचेस खेळू नाही शकला, कारण की त्याला दुखापत झाली होती आणि त्याच्यामुळे तो बाकी मॅचेस खेळू नाही शकला. पण तो आता बरा झाला आहे आणि तो आता खेळत देखील आहे. तर अजित चव्हाण हा नंबर 4च्या स्थानी आहे. पुढे नंबर 3 वर puneri paltan चा पंकज मोहिते येतो, ज्याने एकूण 13 मॅचेसमध्ये 75 रेड पॉईंट घेतले आहेत आणि त्याचबरोबर त्याने 3 सुपर रेड आणि 3 सुपर 10 देखील मारले आहेत. तर आपल्या महाराष्ट्रातील रेडरांच्या लिस्टमध्ये पंकज मोहिते हा नंबर 3च्या स्थानी येतो. नंबर 2 वर हरियाणामध्ये असलेला युवा रेडर शिवम पठारे येतो, जो प्रत्येक सीझनला खूपच उत्कृष्ट प्रदर्शन करतोय. शिवम या सीझनला देखील खूपच भारी खेळी करतोय. त्याने एकूण या सीझनला 13 मॅचेस खेळल्या आहेत आणि या 13 मॅचेसमध्ये 96 रेड पॉईंट घेतले आहेत. त्याचबरोबर त्याने देखील 3 सुपर 10 मारले आहेत. तर शिवम पठारे हा नंबर 2च्या स्थानी येतो. तर आपल्या महाराष्ट्रातील नंबर 1 वरच्या रेडरचं नाव जाणून घेण्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल, आपला व्हिडिओ पहिल्यांदा पाहत असाल तर भावांनो, सबस्क्राईब करा, कारण की आपल्या मराठी भाषेमध्ये कबड्डीबद्दल, क्रिकेटबद्दल आपण असेच व्हिडिओ बनवत असतो, म्हणून सबस्क्राईब करा आणि एक व्हिडिओला लाईक करा. तर आपल्या महाराष्ट्रातील नंबर 1 वरचा रेडर आहे तो म्हणजे puneri paltan चा युवा स्टार आदित्य शिंदे. आदित्य शिंदेने या सीझनला खूपच धमाकेदार प्रदर्शन केलंय. त्याने एकूण 12 मॅचेस खेळल्या आहेत आणि या 12 मॅचेसमध्ये 106 रेड पॉईंट घेतले आहेत. त्याचबरोबर त्याने 6 सुपर 10 आणि 3 सुपर रेड देखील मारले आहेत. तर आदित्य शिंदे या सीझनला खूपच चांगलं प्रदर्शन करतोय आणि तो puneri paltan सगळ्यात जास्त रेड पॉईंट घेणारा रेडर देखील आहे. तर हे होते आपल्या महाराष्ट्रातील टॉप 10 रेडर. तर यामधील तुमचा आवडता रेडर कोणता आहे, खाली कमेंटमध्ये त्याचं नाव सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.